नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल गगडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आताचं जे युग आहे हे ऑटोमेशनचं आहे, तर आपण ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनामध्ये आलो आहे आणि आपली जी फसल कंपनी ही जे ऑटोमेशनमध्ये काम करतात त्याच्याबद्दल आपण अधिक माहिती घेऊ दादाकडून. दादा, तुमचं welcome. आपली ओळख आणि कंपनीची ओळख आणि काय आपले प्रोडक्ट आहे.
माझं नाव नितीन लिहिणारा. मी फसल कंपनीचा टेरिटरी मॅनेजर, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश बघतो.
खानदेश, ओके.
आणि आपला हा फसल कंपनीचा हा automation आहे. आधुनिक काळामध्ये आता आधुनिक शेती करण्याची गरज आहे. नवीन पिढी आता शेतीमध्ये एक सक्रिय होत आहे.
ओके.
आणि automation हा असा एक भाग आहे की अगोदरच्या काळामध्ये किंवा सध्याच्या काळामध्ये आपण मॅन्युअली वाल चालू बंद करावं लागत होते शेतामध्ये जाऊन, पण आता automation ही सिस्टम अशी आली की मोबाईलवरून तुम्ही भारतात कुठेही राहून तुमच्या शेतातला वाल तुम्ही चालू किंवा बंद करू शकता.
हां, करेक्ट, करेक्ट.
त्याच्यामध्ये दोन सिस्टम आहेत तुम्हाला, fertigation आणि basic automation.
Basic automation
Basic automation मध्ये तुम्ही तुमचा सायकल लावू शकता की मला तुमचे चार वेगवेगळे जर प्लॉट असतील त्याच्यामध्ये चारही वेगवेगळ्या प्लॉटला तुम्ही टाइम लावू शकता की याला 2 तास पाणी, याला 2 तास, याला 2 तास, याला 2 तास. ते ऑटोमॅटिक मोटर चालू होणार, ऑटोमॅटिक तो वाल चालू होणार. तो पहिला 2 तासाचा शेड्यूल झाला तर तो बंद होणार, दुसरा चालू होणार, दुसरा चालू झाला तिसरा होणार, तिसरा चालू झाला चौथा चालू होणार, हे ऑटोमॅटिक होणार याच्यामध्ये टोटल.
दुसरा चालू होणार. ओके, आता ऑटोमॅटिक होणार. मला आता एक फक्त बेसिक सांगा की बा एखादा सर्वसाधारण शेतकरी, जसं माझ्याकडे 2 एकर शेती, तर आम्हाला किती खर्च येऊ शकतो?
बर बर तुम्हाला बेसिक ऑटोमेशनला जास्त काही खर्च नाही. वालची साईज आणि तुमच्या विहिरीपासून तुमच्या वालचं अंतर जर जवळ असेल तर साधारण शेतकऱ्यासाठी 1-1.5 लाख रुपयापर्यंत तुमचं पूर्ण automation होऊन जातं तुमचं बेसिक ऑटोमेशनमध्ये.
हां, automation होतं. आणि ऑटोमेशनमध्ये जर आम्हाला fertigation युनिट इन्स्टॉल करायचं असेल तर?
fertigation, हा fertigation युनिटमध्ये तुम्हाला त्याच्यावर डिपेंड करतं की तुम्हाला किती टाक्या घ्यायच्यात.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला NPK जर वेगवेगळे घ्यायचं असेल त्याच्या टाक्या वेगळ्या घ्याव्या लागतात. व्हेंचुरी 1+3 घ्यावं लागते त्याच्यामध्ये.
आणि दोन्हीचा खर्च पकडला आपण सरासरी तर?
सरासरी जर 2 एकर किंवा 5 एकर पर्यंत जर खर्च पकडला तर 3.5 लाख रुपये ते 4 लाख रुपयाच्या आत तुम्हाला पूर्ण तुमचं बेसिक आणि fertigation automation होऊन जातं तुमचं.
हां, आणि चालेल. आणि याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स, समजा इलेक्ट्रिसिटीमुळे काही नुकसान किंवा शेतकरी ते विचार करतात.
हा, याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम, याच्यामधून आपण असा सिस्टम बसवलेला आहे तर याच्यामध्ये तुमच्या विजा याच्यावर लोड, लाईटवर लोड आला तर ऑटोमॅटिक तुम्हाला पॉवर सप्लाय किती जातो तुमच्या मोटरला, हो तो पण त्याच्यामध्ये समजतो.
हां हां, ओके,
मोटर जर खराब झाली तुमची ते पण दाखवतो की मोटरला तुमचा प्रॉब्लेम आहे, मग आपण तुम्ही जाऊ शकता.
चालेल चालेल. आणि automation करण्यासाठी एक शेवट सांगी, संपर्क कसा करा शेतकऱ्यांनी, कारण महाराष्ट्र आणि
संपर्कात आम्ही आता कस्टमर शेतावर पण जातो, आम्ही डिजिटल मार्केटिंग पण करतो. त्यांनी आम्हाला कॉल केला, आम्ही तुमच्या शेतात जातो, सर्वे करतो, सर्वे केल्यानंतर तुम्हाला कोटेशन करतो.
ओके ओके. एखादा नंबर असेल तर आम्हाला तुम्ही प्रोव्हाइड करा, मी स्क्रीनला खाली नंबर देऊन देईल.
हा, आमचा कंपनीचा तुम्हाला टोल फ्री नंबर दिसन 8855086087.
ओके, चालेल. भैया, वेळात वेळ काढून तुम्ही माहिती दिली, नक्की आमचे शेतकरी याचा फायदा घेतील. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
राम.